ठाण्यातील Ganesh Naik आणि Eknath Shinde संघर्ष पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे, कारण 14 गावं Navi Mumbai मध्ये नको अशी भूमिका Ganesh Naik यांनी घेतलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्रही पाठवलंय. Shrikant Shinde यांच्या मतदारसंघातील गावं नवी मुंबईमध्ये नकोच. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर खासदार डॉक्टर Shrikant Shinde यांच्या कल्याण मतदारसंघातील शीळ तळोजा मार्गालगतची 14 गावं Navi Mumbai महापालिका हद्दीमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र या निर्णयाला वनमंत्री Ganesh Naik यांनी विरोध केलाय आणि त्यासाठी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना या संदर्भातलं त्यांनी पत्र पाठवलंय. शीळ तळोजामधील 14 गावं Navi Mumbai महापालिकेमध्ये नको अशा आशयाचं पत्र त्यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलंय. आता यामुळे ठाणे जिल्ह्यातील नाईक विरुद्ध शिंदे असा संघर्ष पुन्हा एकदा प्रकर्षानं समोर आलाय. तर काय आहे नेमकं 14 गावांचं प्रकरण, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शीळ तळोजामधील 14 गावांना गणेश नाईकांचा विरोध आहे. खासदार डॉक्टर Shrikant Shinde यांच्या मतदारसंघातील 14 गावांचा नवी मुंबईमध्ये समावेश करावा. लोकसभा निवडणुकीआधी गावांचा नवी मुंबईमध्ये समावेश करण्यात आला होता. गावं नवी मुंबईमध्ये नको तशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे केली आहे. गावांना नवी मुंबईमध्ये घेतल्यास 6000 कोटींचा निधी द्यावा लागणार आहे. याचा भार नवी मुंबईमधील जनतेला बसेल. गावांमध्ये अनधिकृत भंगारवाले असल्याचा गणेश नाईकांनी आरोप सुद्धा केलाय. गावं समाविष्ट केल्यास शासनानं निधी द्यावा अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. 14 गावांना जोडणारा टनेल बांधून देण्याची गणेश नाईकांनी मागणी सुद्धा केली आहे. दरम्यान Ganesh Naik यांचा गैरसमज झाला असेल तर त्यांची समजूत काढू असं यावर बोलताना Shiv sena चे खासदार Naresh Mhaske यांनी म्हटलंय.
14 गावातील सर्व नागरिकांची मागणी आम्हाला नवी मुंबईमध्ये समाविष्ट करावे आणि नाईक साहेबांची सुद्धा पूर्वी तीच मागणी होती, आता ती का मागणी बदलली गेली याचा अभ्यास करावा लागेल. परंतु नाईक साहेबांचं जे काही म्हणणं असतील, पालकमंत्री त्यांच्यासोबत बैठक होईल, मंत्र्यांची बैठक होईल आणि त्यामधून निर्णय होईल. ऑलरेडी त्या गावांमध्ये Navi Mumbai महानगरपालिकेने सेवा द्यायला सुरुवात केलेली आहे, त्याकरता वेगळी तरतूद सुद्धा होणार आहे आणि नाईक साहेबांचे काही गैरसमज असतील ते दूर केले जातील.